घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, त्यापैकी एक प्रभावी माध्यम म्हणून ब्लॉगिंगला ओळखलं जातं. त्याचबरोबर यूट्यूबच्या बाबतीत तर तुम्ही ऐकलेलाच असाल की यूट्यूबवरून लोक लाखो रुपये कमवत आहेत. आणि त्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट डिजिटल मार्केटिंगमध्ये खूप सध्या चर्चेत चालू आहे आणि ते म्हणजे डिजिटल मार्केटिंगचा affiliate marketing. म्हणजे affiliate marketing काय आहे याबाबतसुद्धा मी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपण कोणता प्लॅटफॉर्म यूज करायला पाहिजे किंवा अनेक लोकांना हा कन्फ्युजन असतो की मी ब्लॉगिंग करू की यूट्यूब करू की affiliate marketing करू की freelancing करू की अनेक गोष्टी आहेत की जसे घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहेत, त्यापैकी कोणता योग्य मार्ग निवडू, या सर्व गोष्टीचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटेल. या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत विदाऊट स्किप न करता पूर्णपणे पहिल्यांदा व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असल्यास तरच तुम्ही लाईक करा, इतकंच तुम्हाला सांगतो. चला वेळ न घालवता आपण सुरुवात करू या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग मी तुम्हाला सांगत असतो. YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs, बरेच गोष्टी मी तुम्हाला त्याबद्दल इन्फॉर्मेशन्स, त्या बाबतीत अपडेट्स तुम्हाला देत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खास सांगणार आहे की blogging म्हणजे काय, affiliate marketing म्हणजे काय आणि यूट्यूब म्हणजे काय आणि आपण कोणता प्लॅटफॉर्म आपल्याला सध्या वापरायला पाहिजे किंवा आपण यूज करायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की ब्लॉगिंग हे एक असं स्किल आहे की ज्याच्यावरती तुम्ही लिखाणाची तुम्हाला जर आवड असेल, तुम्ही भरपूर साऱ्या गोष्टी त्यावरती लिहित असाल, एखादा प्रोडक्ट तुम्हाला दिला आणि त्या प्रोडक्टच्या बाबतीत तुम्हाला भरपूर सारं लिखाण करता येत असेल आणि लिखाण इतकं सिस्टमॅटिक आणि इतके श मुद्देसुद्धा असेल की जो कोणी कंटेंट वाचेल किंवा जो कोणी तुमचा लिखाण वाचेल त्यावरती त्याला एकदम इझिली त्याला समजेल किंवा त्याला आवड निर्माण होईल की ते लिखाणाच्या कौशल्यामध्ये, त्यावेळेस तुम्ही ब्लॉगिंग करू शकता. ब्लॉगिंगवरून तुम्ही लाखो रुपये घरी बसून कमाई करू शकता. पण असं होत नाही की लगेच आपण ब्लॉगिंगला आजपासून सुरुवात केलं आणि लगेच एक महिन्यात, दोन महिन्यात, तीन महिन्यात आपल्याला कमाई सुरू होते. खरं म्हणजे ब्लॉगिंगला खूप वेळ लागतो, पण इतकंच की ब्लॉगिंगमध्ये नक्कीच करिअर आहे. जर तुमची पेशन्स तुमच्याजवळ सोबत असतील तर नक्कीच तुम्ही तीन महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर जवळपास तुम्ही थोडंफार पैसे कमवायला लागाल आणि नंतर इतका पैसा त्या ब्लॉगिंगमध्ये मिळतो की खूप म्हणजे खूपच पैसा त्यामध्ये ब्लॉगिंगमध्ये आहे. तर blogging म्हणजे काय, ब्लॉगिंगचा आपण विषय निवडून आपण लिखाणाला सुरुवात कुठे करायची, ब्लॉगिंगचे प्लॅटफॉर्म्स काय किंवा ब्लॉगिंगवरून आपण पैसे कसे कमवायचे आणि ब्लॉगिंगचा इंटरफेस म्हणजे आपण एक ब्लॉगरवरती ब्लॉग बनवू शकतो की वर्डप्रेसवरती ब्लॉग बनवू शकतो. वर्डप्रेस म्हणजे काय ह्या बाबतीत तुम्हाला काहीच माहीत नसेल तर तुमच्यासाठी मी एक कोर्स घेऊन येतो आहे. खूप स्वस्तामध्ये हा कोर्स आहे आणि तो कोर्स तुम्ही जॉईन करा. तुम्हाला त्या कोर्समध्ये तुम्हाला सर्व ब्लॉगिंगच्या रिलेटेड माहिती पूर्णपणे भेटून जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला यूट्यूब यूट्यूबच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं झालं तर आजकाल तुम्ही पाहू शकता की यूट्यूबवरती लोक इतके रुपये कमवलेत, इतके रुपये पेमेंट आहेत वगैरे वगैरे सांगतात. पण यामागे यूट्यूबवरती जर करिअर करायचं असेल तर यूट्यूबच्या सोबतच म्हणजेच तुम्ही यूट्यूबवरती पूर्णपणे त्यामध्ये खूप कष्ट घ्यावं लागतं, चांगले चांगले क्वालिटीचे व्हिडिओज बनवावे लागतात. तर व्हिडिओज बनवल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये तुम्हाला चांगले फायदे मिळतात. कारण यूट्यूबची जी क्रायटेरिया आहे ती तुम्हाला तुमचे जे व्हिडिओज तुम्ही जे सुरुवातीपासून टाकताय त्यामध्ये तुमचे हजार लोकं तुमचे सदस्य व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर चार हजार लोकं तुमचे व्हिडिओज एकदम व्यवस्थित पद्धतीनं पाहायला पाहिजे आणि त्यामध्ये चार हजार तास तुमचे युजर्स ते व्हिडिओज पाहायला पाहिजे. हे जर क्रायटेरिया पूर्ण झाले तर तुम्ही यूट्यूबवरती पण करिअर करू शकता, तुम्हाला मग कमाई सुरू होते. मग यूट्यूबवरती आपण व्हिडिओ टाकून किंवा व्हिडिओ टाकल्यानंतर आपल्याला पैसे कमाई कधी सुरू होते किंवा व्हिडिओ टाकताना आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे, व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं आहे, हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती यूट्यूबच्या कोर्समध्ये प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. वाटल्यास तुम्हाला हवा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि तुम्ही ते पाहू शकता. किंवा मी लवकरच तुमच्यासाठी एक छोटासा कोर्स घेऊन येईन ज्यावरती यूट्यूबच्या रिलेटेड ए टू झेड मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती मी त्या यूट्यूबच्या चॅनलवरती देईल. तिसरी गोष्ट आहे ॲफिलिएट मार्केटिंग. मित्रांनो, अनेक लोक आहेत ॲफिलिएट मार्केटिंगबद्दल सांगतात, पण ॲफिलिएट मार्केटिंग खूप मोठा आणि खूप वास्ट टेक्नॉलॉजी आहे, कारण याच्यामध्ये अनेक तुमचे जे काही प्रोव्हायडर्स आहेत जे ॲफिलिएटचे लिंक किंवा ॲफिलिएटची कमिशन्स तुम्हाला मिळते, असे बऱ्याच कंपन्या आहेत, त्या कंपन्यांच्या रिलेटेड्स त्यांचं जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टचं प्रमोशन्स करण्यासाठी तुम्हाला खूप मोठी स्किल असावी लागते. त्यासाठी तुम्हाला ब्लॉगिंग यावंच लागतं, कारण ब्लॉगिंगमध्ये तुम्हाला वेबसाईट डिझाईन्स किंवा ब्ले वेब डिझाईन्स आणि लँडिंग पेज वगैरे बनवता आलं तर हे सर्व डिजिटल मार्केटिंगचा भाग आहे आणि हे तुम्ही सर्व करू शकता जर तुम्ही या ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये उतरलात. एकदा जर का तुम्हाला ॲफिलिएट मार्केटिंग शिकलात तर तुम्हाला ब्लॉगिंग आणि यूट्यूब्स तुम्हाला खूप किरकोळ वाटेल, कारण ॲफिलिएट मार्केटिंग हा खूप मोठा वास्ट टेक्नॉलॉजी आहे जिथे तुम्ही प्रत्यक्षात तुमचं नॉलेज तुम्ही पाहू शकता. ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये फक्त तुम्ही ॲमेझॉनवरती ॲफिलिएटचे प्रोडक्ट्स विकता येत नाही, तर असे बरेच आहेत की जे जसं की आता हॉस्टिंगरनी हॉस्टिंगचं प्लॅन दिलेला आहे किंवा तुम्ही एखादा ई कॉमर्सच्या वेबसाईटला प्रमोट करत असाल तर त्या गोष्टी तुम्हाला तिथे कमिशन्स मिळत असतात. हे ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे एक ब्रोकरेज टाईप काम असतो, जसं की रिअल इस्टेटमध्ये ब्रोकरेज घेतात तसं आपण यामध्ये कमिशन्स कमाई करू शकतो. त्यामध्ये सुद्धा एक स्किल असावी लागते, ते एक डेव्हलप करता यायला पाहिजे तुम्हाला ती स्किल, आणि जर तुम्ही ते करतात तर ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये सुद्धा तुम्हाला चांगली कमाई करता येते. ॲफिलिएट मार्केटिंगचं जर प्रोग्रामर्स जर तुम्हाला बनायचं असेल तर ॲफिलिएट मार्केटिंग प्रोग्रामर बनवण्यासाठी तुम्हाला एक लँडिंग पेज बनवावी लागते आणि त्यामध्ये लँडिंग पेज बनवून आपण कसं ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये सक्सेस होऊ शकतो याच्या बाबतीत मी लवकरच व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला देईलच, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, कारण मी असे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येतो जे युजफुल आणि खूप महत्त्वाचे असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज आत्ता तुम्ही लाईक करू शकता आणि सबस्क्राईब करायचं असेल तर सबस्क्राईब पण करू शकता, जेणेकरून मी तुम्हाला अपडेटवाले व्हिडिओज तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.